बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आतापर्यंत जवळजवळ सत्तर ते ऐंशी खरेदी झाल्या बावधनमध्ये. त्यातलीच ही एक नामांकित खरेदी आता सध्या आपण त्यांच्या गोट्यावर आलोय, तर जाणून घेणारे, त्यांच्याशी बातचीत करणारे. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. प्रसाद प्रताप तरटे.
बर, आता ही आपली खरेदी कुठनं झाली काय?
अं, आपली झाली रवी आप्पापासून, अमृतवाडीच रवी आप्पा त्यांच्यापासून.
बर, हा, चिंदवलीचे.
हा, आपण घेतला त्यांच्याकडून.
बर, आता ह्याच्या अगोदर आपण किती बैल बघितलेली काय?
ह्याच्या अगोदर बघितलेली बरीच बैल, पण अं, आमच्या पप्पांना हा बैल आवडला, ते गेलते त्या दिवशी, त्यांनी मग आणला.
बर बर, आता आपल्याकडे बी पहिल्यापासून बैल आहेत आणि बैल होती चांगल्या पद्धतीत, जातीवंत किंवा मोठी होती.
हो हो होते होते. हो होती.
तर आता वडिलांच्या काळात, आजोबांच्या काळात एखादा बैल होऊन गेला, त्याच्याबद्दल जरा थोडस सांगा.
ते आमच्या आजोबांच्या काळात अं, एक पंजाबी म्हणून बैल होता, मोठ्या मापाचा होता.
हम्म.
ते आता त्याला बरेच वर्ष झाले.
बरं, आपल्या आजोबांचं नाव सांगा.
अं, अर्जुन दगडू तरटे.
आजोबांचं नाव बी चांगलं प्रख्यात होतं. काय?
अर्जुन दगडू तरटे.
हम्म. त्यांना बी खूप नाद होता.
लय खूप नाद होता त्यांना पण.
त्यांच्याकडे बैल दोन होऊन गेली चांगली, म्हणजे लय बैल पाळली त्यांनी बी त्यांच्या आयुष्यात आणि चांगली बैल होती.
हो हो चांगली. हो.
तर तो बैल कुठून आणलेला काय आजोबांना त्यावेळेस तुम्हाला सांगितलं असेल?
नाही म्हणजे एवढं नाही काय सांगितलं, आम्ही तेव्हा लय लहान होतो.
तुम्ही बारीक असाल. बर बरं, आता त्यांना दिलेला वारसा कशा पद्धतीने तुम्ही चालवताय? बैल बघताना काय काय बघितलं जातं बैलाचं?
बैलाची कळवण, चौक, शिंगोटी, त्याचं कपाळ बिपाळ, पाय, पायाला कसा आहे
हा, हम्म. हम्म. बर, आता हे करत असताना आपण बैल घेतला. आता आपल्याकडे एक मागं कालवड होती, त्या कालवडीचं काय झालं की त्या संदर्भात आवर्जून विचारायचं की आपण त्यावेळेस आपला नवीनच चॅनल होता, त्यावेळेस आपण नुकतीच मुलाखत घेतली होती, तिला पायात जरा बेंड होता, तिचं काय झालं?
ती हा हो घेतली. हो, तिला काय झालं, तिला तब्येत झाली ना, तिला उठायचं झालं नाही, त्यामुळे ती ही झाली.
हम्म. बर, जाग्यावरच मरण पावलं.
हो जागेवर.
बर, आणि आता आपण बैल जोडून झोपून बघितलं का?
हो हो बघितलं की त्या दिवशी गाडीला.
गाडीला एक नंबर चालतो.
हो.
बरं, आपला आता बगाडात खुटा कुठं असतो किंवा कुठं झोपला जातो बैल, किती वाजता झोपला जातो ते जरा आम्हाला सांगा.
होता आता आमचा बघा अं, आपल्या ह्याच्यापाशी येईल, राजपुराच्या वावरात.
राजपुरीच्या वावरात.
हा.
बर बर, आता तुमचं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव ओमकार संतोष तरटे.
बर बरं, आता हा खिलार जोपासताना लागणारा म्हणजे वेळ किंवा त्याला लागणारा खुराक किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत की बैल आणून नुसतं चालत नाही, त्याला ला वेळ बी द्यावा लागतो. तर कशा पद्धतीने तुम्ही दोघं भाऊ भाऊ आता कशा पद्धतीने तुम्ही काम हँडल करता किंवा त्याच्याकडे लक्ष देता, त्याचं थोडस आम्हाला सांगा.
हो. काय मी पण कंपनीत कामाला असल्यामुळे कधी कधी तो असतो घरी, कधी कधी मग मी थांबतो घरी.
बर,
मी इथं शिरवळ असतो कामाला.
हा,
मी आता इथं थांबलो, यात्रेमुळे इथं चालू आहे. आणि तू कधी गेला का म्हणजे यात्रा घ्यायला गेला ना कामावर, तर मी असतोय घरी.
म्हणजे दोघं बी थोडस ऍडजस्ट करून बैलाची निगा चांगल्या पद्धतीने राखताय.
थोडा वेळ काढून. हा हा.
आता तुम्ही बैल आणला त्यावेळेस अं, कसं तुम्ही गेलता बघाय सर्व्हिस का कसं काय?
नाही, डायरेक्ट आम्ही आणच गेलतो, कारण की चुलता गेलते आमच्या बघायला.
हा.
चुलता वडील बिडील सगळे गेलते बघायला, त्यांनी ब- बघून ठेवला होता.
हा.
नंतर आम्हाला फोन केला की बैल बघितला, फक्त आणा या लवकर मग.
बर, आणि मग तुम्ही घेऊन आला.
हो, नंतर घेऊन आलो.
बरं, आता अं, बैल आणला हे झालं सर्व. आता बैलाचं खायचं नियोजन किंवा काय, आता आता अलीकडे काय झाले, बैलांना गायांना हत्ती घासामुळं रक्तातलं फॉस्फरस का काय कमी होतंय डॉक्टर लोक म्हणतात, तर जास्त प्रमाणात घास घातला नाही पाहिजे हत्ती घास. तर आता तुम्ही काय खाय घालताय? वाळकी वैरण असेल किंवा मका असेल, आता ह्यातलं कुठलं काय काय घालताय?
आम्ही वाळकी वैरण पण आहे आणि मका जास्त वरून वापरतोय.
हम्म.
मका कणस त्याला वापरतो जास्त.
हम्म.
कणसामुळे ते जरा भरतो बैल पण त्यामुळे.
आता रतीब काय काय देताय?
रत्तीब काय काय आता.
रतीब काय आपली शेंगदाणा पेंड, पलटीन पेंड.
असा काय वेगळा रतीब नाही ना किंवा चार दिवसात बैल तयार झाला पाहिजे असं
नाही.
नाही नाही, तसलं काय नाही.
त्यानं खाल्ल्याशिवाय तर तयार होणार नाही.
नाही नाही.
हो, खाल्ला पाहिजे त्यानं.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.